राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राज्यभर भरघोस कार्य तसेच डॉक्टर shrikantshinde यांच्या 27 गावातील विकास कामावर प्रेरित होऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत 27 गावातील राष्ट्रवादीच्या नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भगवा हातात घेत ठाणे येथील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. गुरुवारी ठाणे येथील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी 27 गावातील मानपाडा, संदप, भोपर, नांदिवली, सोनारपाडा, घारीवली, निळजे, खिडकाळी आदी गावातील भूमिपुत्र तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील लोक शेकडोंच्या संख्येने हजर होते. यामध्ये महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Dombivli Fast, Thane.
नाही, मी राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो आणि त्याच्यामुळे आमचे बरेचसे कार्यकर्ते हे राष्ट्रवादीमध्ये मागच्या 1-2 वर्षामध्ये कामच करत नव्हते. पण आज जर काम करणारा व्यक्ती कोण बघितलं तर डॉक्टर shrikantshinde दिसत आहेत. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आम्हाला आम्ही पक्षामध्ये नसताना कुठेही नसताना सुद्धा आदराने आमची विचारपूस करणारे महाराष्ट्राचे <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. याचा आदर निश्चितच आमच्या कार्यकर्त्यांना भोवलेला आहे आणि त्या दृष्टीने मी प्रवेश केला.
नेमके कोणत्या मुख्य मुद्द्यावर तुम्ही आज प्रवेश केला आहे? ही कामं अशी आलेली आहेत सरकारवर, जेणेकरून ही कामं होत नव्हती ती अशी होणार आहेत, त्याकरता आपण
<clears throat> आता 27 गावातील अनेक प्रश्न आहेत. टॅक्सचा प्रश्न आहे, बांधकामांचा प्रश्न आहे. हे दोन प्रश्न तर काही दिवसातच निकालात निघणार आहेत, कारण या दृष्टीने मिटिंगही झालेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या कॉर्पोरेशनमध्ये जे काही 490 जे मुले कामगार काम करतायत त्यांच्या दृष्टीने सुद्धा आम्ही पुढे त्याचा पाठपुरावा करणार आहोत. अनेक त्यांच्या आमच्या तिथे लोक जे बांधकाम करणारे आहेत त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही साहेबांना सांगून हा जो प्रश्न आहे काय आहे ते मार्गी लागावे आणि संत सावळाराम महाराज स्मारक जो आहे त्याला गती यावी अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न
गुलाब वझे आणि दत्ता वझे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, काही लोक सरपंच, माजी सरपंच सगळे आले. आणि यांनी आज गुलाब वझे यांनी 27 गावासाठी नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे. आणि सर्व संघर्ष समिती जी आहे या 27 गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत, महिला कार्यकर्त्या देखील आहेत. त्यांनी सगळ्यांनी आज डॉक्टर shrikantshinde यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, खऱ्या शिवसेनेमध्ये. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो, मनापासून शुभेच्छा देतो. मला वाटतं निवडणुकीला अजून वेळ आहे, 20 तारखेला मतदान आहे, परंतु दररोज त्या भागातले कल्याण लोकसभा मतदारसंघातले अनेक पक्षातले पदाधिकारी, नगरसेवक, प्रमुख कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. याचं कारण गेले 10 वर्षामध्ये खासदार डॉक्टर shrikantshinde यांनी केलेलं त्या भागात विकासाचं काम आणि त्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा shrikantshinde यांची हॅट्रिक होणार आहे. आणि त्यामध्ये असे सर्व कार्यकर्ते ताकदीचे गुलाब अजनसारखे ते त्याच्यामुळे आणखी हा मतदारसंघ मजबूत होत चालला आहे. आणि shrikantshinde यांचा लीड मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक लीड मिळेल.